त्या रात्री बाहेर खूप पाऊस पडत होता. मी एकटाच घरी होतो. दारावर टकटक आवाज झाला. मी दरवाजा उघडून पाहिलं तर दारात एक सुंदर पावसात भिजत असलेली तरुणी उभा होती. अंधार खूप झाला होता. ती म्हणाली, मी वाट चुकली आहे, बाहेर खूप पाऊस येत आहे, थोड्या वेळासाठी आत येऊ का? मी तिला आतमध्ये घेतलं. ती पावसाने ओली चिंब झाली होती आणि तिला मी नमस्कार मित्रांनो, मी संजय. मी एका डोंगराच्या कडेला माळरानावर राहत होतो. माझं घर कौलारू होतं. माझ्या घराच्या आजूबाजूला केवळ शेती होती. रात्र झाली की आजूबाजूला भुंकणारे कुत्रे, दूर दूर अंतरावर हलणाऱ्या झाडांच्या सळसळ पानाचा आवाज, हेच माझं जीवन होतं. ते माझ्या सवयीचं झालं होतं. रोज सकाळी उठायचं, बैलांना चारा पाणी घालायचा, स्वयंपाक करायचा, हे सगळं स्वतःच करायचो. कारण माझे आई बाबा माझ्या लहानपणीच वारले होते. शेतात जायचं, दिवसभर शेतातील काम करायची. कुठलाही हट्ट नव्हता, कुठलीही तक्रार नव्हती. निसर्गाचा साथीदार बनवून आयुष्य जगायचं. हे जीवन जगत असतानाच माझ्या आयुष्यातील एक घटना घडली, ती मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे माझं पूर्ण आयुष्यच बदललं. ती रात्र, त्या रात्री बाहेर विजा चमकत होत्या, पाऊस जोरात पडत होता. मी झोपण्याच्या तयारीत होतो. मी माझ्या कॉटवर जाऊन पडलो होतो. अंगावर चादर घेतली होती. तेवढ्यात टकटक असा आवाज आला. मी दचकलो. एवढ्या रात्री कोण असेल? चोर तर नसतील ना? माझ्या मनात विचारांनी थैमान घातलं. मी घरातून आवाज दिला, पण बाहेरून आवाज आला नाही. अंगावर ओढलेली चादर बाजूला केली आणि दार उघडलं आणि दरवाजातून बाहेर पाहिलं तर दरवाजाच्या बाहेर एक सुंदर पंचवीस सव्वीस वर्षाची तरुण मुलगी होती. पावसाच्या पाण्यात चिंब भिजलेली, डोक्यावर ओढणी घेतलेली. तिचा चेहरा थरथरत होता. डोळे लाल बुंद झाले होते, ओठ थरथरत होते. ती खूपच सुंदर दिसत होती. क्षणभर मी काहीच बोललो नाही. ती सुद्धा माझ्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यातून मदतीचा हात पुढे येत होता. तेव्हा मी तिला विचारलं, कोण हवं आहे? ती शांत स्वरात म्हणाली, माफ करा, मला कुठे जायचं नाही. मी फसले आहे. मी थोडा वेळ इथे थांबू शकते का? बाहेर खूप पाऊस चालू आहे. मी पूर्ण भिजली आहे. तिच्या भिजलेल्या शरीरावरून ती खूपच तरुण आहे असं दिसत होतं. मी तिचे शब्द ऐकून थक्क झालो. मी तिला आतमध्ये घेतलं. घरातील माझा टॉवेल दिला. तिला अंग पुसायला सांगितलं. त्या टॉवेलने तिने तिचे केस झटकले. तोपर्यंत मी माझ्या जुन्या ट्रिकतून माझ्या आईची जुनी साडी तिला मी घालायला दिली. तेव्हा ती माझ्याकडे पाहत राहिली. माझं दोन खोल्याचं घर होतं. ती दुसऱ्या खोलीत गेली. तिने तिची ओली साडी आणि कपडे काढले आणि माझ्या आईची साडी नेसली. मग ती परत मी असलेल्या खोलीत आली आणि एका कोपऱ्यात बसली. मीही उठलो. चुलीमध्ये विस्तव रखरखत होता. चुलीवर तापलेलं पातेलं पाणी ओतून साखर टाकून दोन कप चहा केला. तिला एक कप दिला, मी एक कप घेतला. ती एकदम शांत बसली. बहुतेक आतून पूर्णपणे तुटलेली होती. मी तिच्या चेहऱ्याकडे पाहत होतो आणि तिला विचारलं, काय झालं? तशी ती भानावर आली. ती काही बोलत नव्हती. डोळे मिटून थोडा वेळ गप्प बसली. चहा पिऊ लागली आणि मग ती म्हणाली, माझं नाव शिवानी आहे. मी घरातून पळून आली आहे. मी एका मुलावर प्रेम केलं होतं. घरच्यांच्या विरोधात जाऊन मी पळून आले. पण ज्याच्यावर प्रेम केलं त्यानंच विश्वासघात केला आणि त्यानंच मला रस्त्यात सोडून दिलं. त्याचं काम झाल्यावर, त्याचं मन भरल्यावर मी शांतपणे तिची काहणी बोलत होती. मी ऐकून घेत होतो. ती पुढे म्हणाली, माझे आईवडिलांना कसं तोंड दाखवू? समाज काय बोलेल? मी आता कुणाकडेही जाऊ शकत नाही. मरून जावावं असं वाटतंय. त्यानंतर ती रडायला लागली. माझ्या मनात एक प्रकारचं वादळ उठलं. माझ्यासमोर बसलेली ही शिवानी पूर्णपणे आतून तुटली होती. माझ्या घरात पहिल्यांदाच कोणीतरी असं थांबायला आलं होतं आणि तेही जीवनाच्या अशा तुटलेल्या वळणावर. मी तिला समजावून म्हणालो, तू इथेच राहा, चिंता करू नकोस. जे झालं ते झालं, पण तू आता सर्व विसरून जा आणि नवीन आयुष्य सुरू कर. ती माझं हे म्हणणं ऐकून माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहू लागली. आमच्या दोघांच्या नजरा एकमेकांना भेटल्या. तिला म्हणालो, तू खाटेवर झोप, मी खाली झोपतो. ती म्हणाली, नको नको, तुम्हीच खाटेवर झोपा, मी खाली झोपते, इथे ठीक आहे. मी तिला जमिनीवर एक चटई अंथरून दिली, एक उशी आणि एक गोधडी पांघरायला दिली. त्या दिवशी मला खूप वेळ झोप आली नाही, पण काही वेळातच ती झोपी गेली, कारण ती दमली होती, पावसात भिजलेली होती. कुठून आली काय माहिती. हळूहळू पाऊस बंद झाला आणि रात्रही संपली. सूर्य उगवल्यावर मी झोपेतून उठलो. मीही उठून कॉटवर बसलो होतो. सकाळी उठल्याबरोबर एक नाजूक आवाज आला. ती म्हणाली, मी तुमची खूप आभारी आहे, मी जाते आता. तेव्हा मी म्हणालो, कुठे जाणार तू? वाट दिसेल तिकडे जाऊ. मी म्हणालो, काही दिवस इथेच राहा, तुझी मानसिक स्थिती ठीक नाही. ती काही वेळ शांत राहिली. ती पुढे म्हणाली, मी जेवण बनवू का आपल्या दोघांसाठी? मी कालपासून भुकेली आहे, मला भूक लागली आहे. मी म्हणालो, तुम्ही पाहुणे आहात, तुम्हाला कसं जेवण बनवायला लावू, मीच बनवतो. तिने मला जेवण बनवू दिलं नाही. तिला मी सर्व स्वयंपाकाच्या वस्तू दाखवल्या. तिने आमच्या दोघांसाठी जेवण बनवलं. मी बाकीचं आवरेपर्यंत स्वयंपाक बनला आहे. तिनं खूप छान स्वयंपाक बनवला होता. आम्ही दोघांनी एकत्र जेवण केलं. मी तिच्या जेवणाची स्तुती केली, म्हणालो, खूप सुंदर जेवण बनवता तुम्ही. तशी ती लाजली. हळूहळू आमची ओळख होऊ लागली. एकमेकांना खोलून बोलू लागलो. मी हे शेतातील कामावरती जाऊ लागलो. ती घरातील सर्व स्वयंपाक, झाडलोट अगदी आनंदाने करत होती. आमच्या घरापासून काही अंतरावर आंब्याचे झाड होतं. त्या झाडाला तिने झोका बांधला. ती खूप अल्लड होती. झोका खेळत बसायची. मला म्हणायची, मला झोका द्या. मीही तिला प्रेमाने झोका द्यायचा. तिच्याबरोबर वेळ घालवायला खूप आनंद मिळायचा.
कधी कधी मी शेतावर लवकर गेलो तर ते डोक्यावरून माझ्यासाठी जेवण घेऊन यायची. जशी काही ती माझी पत्नी आहे असं वाटायचं. अशीच एखादी आपल्याला जीवनसाथी असावी. हळूहळू तिचा स्वभाव बदलू लागला. ती पहिल्यासारखी हसून माझ्याशी बोलायची. एके संध्याकाळी आमच्या दोघांचं जेवण झालं. घरामध्ये कंदील होता, त्याचा प्रकाश थोडा पसरला होता. त्या रात्री मला थोडा थोडा ताप येऊ लागला होता. हळूहळू तो वाढत गेला. खूप ताप आला. मला ताप आल्यामुळे काही समजत नव्हतं तिला. खूप वाईट वाटलं. तिला माझी काळजी वाटू लागली. एका वाटीत पाणी घेतलं, त्यात मीठ टाकलं आणि तिनं घातलेल्या साडीच्या दोन चिंधा फाडल्या, त्या पाण्यात भिजवल्या आणि माझ्या कपाळावरती रात्रभर मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या बदलत होती. जेव्हा मी सकाळी उठलो तेव्हा मला समजलं ती माझ्या बाजूला बसली होती. तिचा कधीही रात्री डोळा लागला हे तिला समजलंच नाही. मला तिनं घेतलेली काळजी, त्यामुळे माझं तिच्यावर प्रेम जडलं. असेच दोन चार दिवस गेले. एकदा मी शेतात गेलो होतो रात्रीच आणि सकाळी सकाळी घरी आलो. दरवाजा उघडला म्हणून मी घरात गेलो. मी आतमध्ये गेलो तसं माझं लक्ष तिच्याकडे गेलं. ती कपडे बदलत होती आणि तिनेही माझ्याकडे पाहिलं. तशी ती लाजली आणि पाठमोरी झाली. तसाच मी बाहेर निघून आलो. मला खूप वाईट वाटलं. आपण तिला तशा अवस्थेत पाहायला नको होतं. त्या संध्याकाळी आमच्या दोघांचे जेवण झाल्यानंतर शिवानी मला बोलता बोलता म्हणाली, तुमचं वय एवढं झालं आहे, तुम्ही लग्न का केलं नाही? तुम्हाला लग्न करायचं नाही का? मी म्हणालो, मी एकटाच असतो, माझे कोणी नातेवाईक नाहीत, कोण देणार मला मुलगी? शिवानी माझं हे वाक्य ऐकून पाहतच राहिली. त्या रात्री ती उशिरापर्यंत झोपली नाही. ती विचार करत होती की आमची कोणतीही ओळख नसताना या व्यक्तीने मला आसरा दिला, आमच्याकडे कधी वाईट नजरेनं पाहिलं नाही, मला कधी स्पर्श केला नाही. मी एकटी होते. तो माझा उपभोग घेऊ शकत होता, पण तो तसा वागला नाही. खूप प्रामाणिक आहे आणि त्याच्या आयुष्यात कोणी स्त्रीसुद्धा नाही, तरीसुद्धा तो एवढ्या आनंदात राहतो. जर असा जोडीदार आपल्याला मिळाला तर किती आनंद होईल. तिला वाटू लागलं की कदाचित मी त्याच्या प्रेमात पडले. आकाशात तारांचा प्रकाश पसरला होता आणि दूर कुठेतरी निर्वळ शांतता होती. शिवानीच्या डोळ्यातून पाणी येत होतं. मी तिच्याकडे वळून पाहिलं. मला समजत नव्हतं की ती का रडत आहे. मी तिच्या जवळ गेलो आणि म्हणालो, तू एकटी नाहीस. शिवानीने डोळे मिटले आणि तिच्या माझ्याबद्दलचा विश्वास अधिक घट्ट झाला. तिने माझा हात हातात घेतला. तिने मला माझ्याकडे ओढलं, माझ्या ओठांवर एक चुंबन घेतलं आणि म्हणाली, तुमच्यासारखा निर्मळ मनाचा मी एवढ्या जवळ असूनसुद्धा कधी तुम्ही माझ्याशी वाईट वागला नाही. मला तुम्ही हवे आहात आयुष्यभरासाठी. माझं तुमच्यावर प्रेम जडलं आहे. असं म्हणत तिने मला मिठी मारली. त्या रात्री आमच्या जवळकीने नुसती भावना नाही तर शरीरातही एक गोडसर जादू उठली. एकमेकांच्या हळू स्पर्शाने, डोळ्यातल्या नजरेने एक वेगळं प्रेमच वादळ सुरू झालं आणि त्या वादळात आमची तरंगण मोकळी झाली.
दोघांनी एकमेकांच्या ओठावर ओठ ठेवले, एकमेकांना कडकडून मिठी मारली, एकमेकांवर भरभरून प्रेम करू लागलो. ती रात्र खूप आनंदाने घालवली. ती रात्र कधीही विसरता येणार नाही. आम्ही ठरवले की असंच आयुष्य जगण्यापेक्षा लग्न करूया, आनंदात राहूया, एखाद्या बाळाला जन्म देऊया आणि नवीन आयुष्य सुरू करूया. दोघांनीही लग्न केलं. लग्न झाल्यानंतर आम्ही खूप आनंदाने राहू लागलो, नव नवरा बायकोसारखे. काही महिन्यात शिवानी गरोदर राहिली. तिला खूप आनंद झाला आणि मी तर खूप आनंदित होतोच, कारण मला सोन्याहून पिवळी बायको मिळाली होती. माझ्यावर जीव लावणारी, माझ्यासाठी हे सर्व काही करणारी. आम्हाला एक गोंडस मुलगा झाला. त्यामुळे आमच्या दोन हाताचे.